आजचा व्लॉग हा Introduction चा व्लॉग असणार आहे. खरं तर आजपर्यंत बरेच व्हिडिओज अपलोड केले चॅनलवरती, परंतु प्रॉपर माझ्याविषयी माहिती मिळेल असा व्लॉग मी आजपर्यंत अपलोड केलेला नव्हता. मी व्लॉगिंगसाठी स्पेशल असं काहीही करत नाही. जे माझं लाईफस्टाईल आहे, ॲक्च्युअल आहे, तेच मी तुमच्यापर्यंत दाखवत असते. नमस्कार, welcome back to the America Parv. आणि आजचा व्लॉग हा Introduction चा व्लॉग असणार आहे. खरं तर आजपर्यंत बरेच व्हिडिओज अपलोड केले चॅनलवरती, परंतु प्रॉपर माझ्याविषयी माहिती मिळेल असा व्लॉग मी आजपर्यंत अपलोड केलेला नव्हता. आणि गेल्या काही व्हिडिओजवरच्या कमेंट्सवरनं हे जाणवलं की खूप सारे नवीन मेंबर्स आपल्या फॅमिलीमध्ये आता ॲड होत आहेत, तर त्यांना माझ्या पर्सनल लाईफविषयी काही जाणून घेण्याची इच्छा आहे, तर तेवढ्यासाठी म्हणून आजचा हा Introduction चा असा व्लॉग मी बनवते आहे. माझं नाव दीपिका, माहेरचं नाव म्हटलं तर दीपिका सुभाष चौधरी आणि लग्नानंतरचं जे नाव आहे ते दीपिका विनायक चौधरी. सध्या अमेरिकेमध्ये टेनसी या राज्यातील मेम्फिस या सिटीमध्ये आम्ही वास्तव्याला आहे. मिस्टरांच्या कंपनी थ्रू आम्ही इथं यू एसला आलेलो आहोत. ते एका एम एन सीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. तर इथं म्हटलं तर इथं मिस्टर, मी आणि माझी मुलगी आहे छोटी पाच वर्षांची, तिचं नाव खुशविका. तर तिचे सुद्धा बरेचसे व्हिडिओज तुम्ही बघतच असाल. तर आम्ही तिघही इथं राहत असतो. आधी सांगते माझ्या माहेरविषयी. तर माहेरी माझे आई, वडील, भाऊ आणि वहिनी अशी छोटीशी फॅमिली आहे. आणि मम्मी पप्पा दोघंही शिक्षक होते. दोन हजार बावीस मध्येच माझे पप्पा केंद्रप्रमुख या पोस्टवरनं नुकतेच रिटायर झालेले आहेत. आणि आता सांगते सासरविषयी. तर मिस्टरांचं मूळ गाव हे मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्लीजवळ एक भोकरी म्हणून गाव आहे. तर त्या गावातील माझं सासर आहे आणि तिथं सासू सासरे, मोठ्या भावाची फॅमिली असे राहत असतात. आणि एक मोठ्या नणंदसुद्धा आहेत, तर ताईंची फॅमिली रावेरला राहते. तर असं माझं सासर आहे. एक बालपणाविषयी सांगते तर खरं तर माझ्या वडिलांचं मूळ गाव हे रावेर तालुक्यातील रोझोदा म्हणून गाव आहे छोटंसं. तर हे आमचं मूळ गाव आहे, परंतु नोकरीच्या कारणानिमित्त पप्पा पहिल्यापासनं बोदवडला राहतात. तर सगळं जे माझं बालपण आहे ते मोस्टली बोदवडलाच गेलेलं आहे. पण जन्मसुद्धा माझा रोजद्याचाच आहे. तिथं सुद्धा खूप लहानपणी मज्जा केलेली आहे. आणि जोपर्यंत स्कूलिंग चालू झालं नाही तोपर्यंत माझा बराचसा वेळ हा रोजोद्यामध्येच गेला आहे. तिथं दोन छोटे काका असायचे, आजी आजोबा असायचे. वाड्यामध्ये सगळ्यांनी खूप लाड केलेले आहेत, पण फारसं गावाकडचं लाईफ तिथं अनुभवायला नाही मिळालं, कारण आजोबांपासून सगळे नोकरीवरती, सगळे काका, मोठे पप्पा सगळे नोकरीवरती आहेत. त्यामुळे घरात तसं वातावरण एज्युकेटेड, त्यामुळे शेताशी वगैरे असा काही संबंध आला नाही. पण जेव्हा मामाकडे जायचं लहानपणी, फार नाही, अगदीच सहा महिन्यातनं दोन, त्या दोन दिवसांमध्ये एक गावाकडची जी टिपिकल लाईफ आहे, गावाकडची मजा मस्ती आहे, ते खरं तर मी उटखेड्याला एन्जॉय केलं माझ्या मामाच्या गावी. बोदवडला सुद्धा फ्रेंड सर्कलही खूप मोठं होतं आणि कॉलनीमध्ये सुद्धा सगळे सगळे खूप छान होते. म्हणजे आमचे सगळ्यांसोबत छान फॅमिली रिलेशन्स डेव्हलप झाल्यामुळे अगदी शारदा कॉलनीच्या कुटुंबामध्ये पण खूप लाड मिळाले. तर त्यामुळे बालपणीच्या खूप छान छान आठवणी आहेत आणि त्या बाबतीत मी खूप लकी आहे की खूप छान छान जीव लावणारी अशी माणसं आहेत. आणि आता तर हा आपला YouTubeचा परिवार सुद्धा वाढतो आहे. आता सांगते माझ्या शिक्षणाविषयी. तर बोदवड येथील N H Ranka high school and junior college इथं माझं पहिले ते बारावीचं शिक्षण झालं आणि खूप छानसं स्कूल माझं खूप छान होतं आणि छान छान शिक्षकांचं मार्गदर्शन लहानपणी मिळालं, त्यामुळे एक पक्का पाया असा तयार झाला आणि शिक्षणाची आवड निर्माण झाली. तसंच घरामध्ये सुद्धा मम्मी पप्पा दोघं शिक्षक, तर त्यामुळे शिक्षण आणि शिक्षणासोबतच जर स्पोर्ट्स म्हटलं किंवा इतर ॲक्टिव्हिटीज म्हटल्या तर त्यामध्ये सुद्धा सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करण्याचा असं मम्मी पप्पांचा अट्टहास असायचा. तर त्यामुळे अगदी डान्सिंग, पेंटिंग, भाषण सगळ्या सगळ्याच गोष्टींमध्ये म्हणजे लहानपणी पार्टिसिपेट केलेलं आहे आणि त्यांची आवड त्यामुळे खूप जास्त निर्माण झाली आणि स्कूलही छान असल्यामुळे त्याला अजून जास्त प्रोत्साहन मिळालं. बारावीचं झाल्यानंतर मग मी इंजिनिअरिंग करण्यासाठी म्हणून जळगावला शिफ्ट झाले. जळगाव येथील S S B T's college of engineering and technology म्हणजे बांभुरी कॉलेज, तिथं माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं. माझं ग्रॅज्युएशन म्हटलं तर मी बीई कम्प्युटर्स आहे. तर ग्रॅज्युएशन माझं जळगावमध्येच झालं आणि मिस्टरांचं सुद्धा पोस्ट ग्रॅज्युएशन त्यांनी केलेलं आहे, ते सुद्धा जळगावमध्ये शिकलेले आहेत. तर एकाच युनिव्हर्सिटीतनं आम्ही शिकलेलो आहोत, एकाच जिल्ह्यातनं आम्ही येतो. तर सासर माहेर सुद्धा माझं जवळजवळच आहे. जर हॉबीज म्हटलं माझं तर मला लहानपणी डान्सिंग खूप आवडायचं, पेंटिंग मला आवडतं, कॅनव्हास पेंटिंग्स मी बनवत असते बऱ्याचशा. नंतर कुकिंगची मला फार आवड आहे, म्हणजे मला तेच तेच जेवण बनवायला आवडत नाही, पण मला डिफरंट डिफरंट गोष्टी ट्राय करत राहायच्या आणि त्या बनवत राहायच्या, तर ते खूप आवडतं. तर अशी कुकिंगची आवड आहे. रीडिंग मला आवडतं, वेगवेगळी पुस्तकं वाचायला आवडतात आणि सध्या जोपासला जाणारा आणि आवडीचा छंद म्हणजे माझं व्लॉगिंग. तर सध्या मला हे जेव्हापासून YouTubeचं चॅनल सुरू केलं आहे, जसं इंडियामध्ये असताना आम्ही दोघं मिळून एडिटिंग करायचो, पण जसं यू एसला शिफ्ट झालो त्यामुळे मी सगळ्या गोष्टी मी स्वतः करत असते, सगळ्या गोष्टी एडिटिंग सुद्धा मी शिकते आहे, मीच करते आहे आता. तर त्यामुळे ते खूप एन्जॉय करते आहे मी. आता मला खूप आवडतं व्लॉग एडिट्स करायला, वेळ खूप जातो पण तरी तो सुद्धा एक छंद सध्या मला जडलेला आहे. वेगवेगळ्या गोष्टी बनवत राहणं, जे क्रिएटिव्ह गोष्टी आहेत की घरातल्याच वस्तूंपासून आपण वेगवेगळ्या क्रिएटिव्ह अशा गोष्टी करू शकतो किंवा कुठल्या गोष्टींचे डेकोरेशन्स करणं, कुठलं डी आय वाय काहीतरी बनवत राहणं, आर्ट क्राफ्टिंग या गोष्टी सुद्धा मला खूप आवड आवड आहे पहिल्यापासनं आणि ते मी पहिल्यापासूनच करत असते. जानेवारी दोन हजार पंधराला माझं लग्न झालं आणि त्यावेळेला माझं इंजिनिअरिंगचं अजून फायनल सेमिस्टर चालू होतं, तर फायनल सेमिस्टरच्या आधीच माझं लग्न झालेलं आहे. आणि त्यानंतर मग मी इथं यू एसला शिफ्ट झाले. मिस्टर दोन हजार बारामध्येच इथं आले होते आणि जेव्हा लग्न झालं तेव्हा ऑलरेडी ते इथं वास्तव्यास होते. आणि जसं दोन हजार पंधरामध्ये माझं फायनल सेमिस्टरची एक्झाम झाली जूनमध्ये, त्यानंतर आठ दिवसातच मग मी इथं आले होते आणि दोन हजार सतरापर्यंत आम्ही इथंच होतो, नोव्हेंबर दोन हजार सतरापर्यंत. आणि मग नंतर आम्ही इंडियामध्ये शिफ्ट झालेलो होतो. तर त्यानंतर मग पाच वर्ष मी इंडियामध्येच होते आणि नंतर मग डिसेंबर दोन हजार बावीसला आम्ही पुन्हा यू एसमध्ये शिफ्ट झालो. अशी ही माझी यू एसची सेकंड ट्रिप आहे. पहिल्यांदा मी अडीच वर्ष इथं होते आणि आता गेल्या ऑलमोस्ट सव्वा ते दीड वर्ष झाले मी पुन्हा यू एसमध्ये आहे. हा आहे माझा यू एसचा journey. आणि करिअरचं म्हटलं तर जसं मी मगाशी सांगितलं की फायनल सेमिस्टरलाच असतानाच लग्न झालं, एक्झाम झाली, त्याच्यानंतर आठ दिवसातच मी यू एसला शिफ्ट झाले. अजून रिझल्टही लागलेला नव्हता, तर त्यामुळे जॉब करण्याचा प्रश्नच नव्हता. आणि इथं मी माझ्याकडे वर्क परमिट नव्हतं, तर डिपेंडंट असल्यामुळे मी इथं जॉब करू शकत नव्हते. मिस्टरांचंही होतं की इथं आहे तोपर्यंत तू एन्जॉय करून घे, दोघं जण जॉबला लागलो तर लाईफ आपण जास्त एन्जॉय करू शकणार नाही. आम्हाला फिरायला खूप जास्त आवडायचं आणि दोघांचं टायमिंग मग मॅच होणार नाही आणि लोड होईल, तर त्यापेक्षा तू इथं आहेस तोपर्यंत तू छान एन्जॉय करून घे. तर त्यामुळे मी त्यावेळेला जॉब करू शकले नाही. आणि इंडियात गेले तेव्हा मी प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरी, त्यामुळे मग मी जॉबकडे वळू शकले नाही. एका एक वर्षाची झाली तर लगेच कोविड सुरू झालं, त्यामुळे मग जॉबचा प्रश्नच नव्हता. मग पुन्हा जेव्हा आम्ही आलो तेव्हापासूनच यांना इथं येण्यासाठी सुरू होतं, परंतु आम्ही यावं नाही यावं असं चालू होतं. मी जॉब करेल तर खुशविकाकडे दुर्लक्ष व्हायला नको, कारण खुशविकाला घरी कुणी सांभाळून घेईल असं नव्हतं. आम्ही दोघंच राहत होतो पुण्याला आणि तिला पाळणा घरामध्ये ठेवावं आणि मी जॉब करावा हा विचार आम्हाला दोघांनाही पटत नव्हता. त्यामुळे मी करिअरचा विचार कधी केला नाही आणि त्या म्हणूनच मग मी हे youtube चॅनल सुरू केलं होतं. खरं तर हे जेव्हा youtube चॅनल सुरू केलं तेव्हा मी एक रेसिपी चॅनल सुरू केलं होतं आणि त्याचं नाव सर्विंग्स फॉर क्रेविंग्स होतं. तर हे चॅनल सुरू करण्यामागची आणि त्या ते कसं झालं, सगळं कसं घडून आलं, तर यामागची स्टोरी खूप मोठी आहे. जर ते सांगितलं तर व्लॉग खूप लांब होईल. आणि नंतर मग आम्ही युएसला आलो तर बऱ्याच जणांना इंटरेस्ट होता की इथली लाईफ कशी आहे ते तू दाखव. तर तेवढ्यासाठी म्हणून मग सर्विंग्स फॉर क्रेविंगचं रूपांतर हे अमेरिका पर्वमध्ये झालं. तर जेव्हा हे चॅनल सुरू केलं मी त्यावेळेला आमचे दोघांचे मॅक्झिमम फ्रेंड्स हे नॉन मराठी आहेत, म्हणजे मराठी ज्यांना समजत नाही किंवा थोडीफार समजते पण बोलता येत नाही, तर असं होतं. त्यामुळे सगळ्या फ्रेंड्सचं असं होतं की तू हिंदीमध्ये कर, हिंदीमध्ये तुला खूप छान रिस्पॉन्स मिळेल आणि हिंदी ऑडियन्स जास्त असते, त्यामुळे चॅनल पण लवकर ग्रो करेल. पण माझं तसं नव्हतं, कारण मला असं होतं की आपण ज्या लोकांमध्ये वाढलेलो आहोत, ज्या लोकां थ्रू मी येते, तर त्या लोकांना आपलंसं असं वाटलं पाहिजे. आणि आजकाल हिंदी तर प्रत्येकाला कळते, पण एक जी आपली मातृभाषा असते त्या मातृभाषेमध्ये कुठले व्हिडिओज बघायला ऐकायला आपल्याला कम्फर्टेबल वाटतं आणि आपलंसं वाटतं. तर तेवढ्यासाठी म्हणून मी हिंदीमध्ये vlogs केले नाहीत आणि मराठीतच कंटिन्यू ठेवलं. की मराठी जसं मी सांगितलं नॉन मराठी मॅक्झिमम फ्रेंड्स आहेत, त्यामुळे मी फ्रेंड्ससोबत फारसे vlogs इथं त्यामुळे मी बनवत नाही, बनवू शकत नाही. दोन हजार अठरामध्ये मग खुशविका आमच्या आयुष्यामध्ये आली. खुशविकाचा जन्म सुद्धा भारतातलाच आहे. तर तिच्या छोट्या छोट्या गोष्टी करण्यामध्ये आनंद मिळायचा, त्यात त्यात त्यामध्येच मी फार एक बिझी होऊन गेले आणि त्यामुळे मग जॉबकडे जॉबचा विचारच मी त्या त्यावेळेला कधी करू शकले नाही आणि कधी मनातही आलं नाही, कारण ते खूप एन्जॉय करत होते. मी मी व्लॉगिंगसाठी स्पेशल असं काहीही करत नाही, जे माझं लाईफस्टाईल आहे, ॲक्च्युअल आहे, तेच मी तुमच्यापर्यंत दाखवत असते. तर खुशविकाला सुद्धा लहानपणापासून वेगवेगळ्या तयार करणं, तिला रेडी करणं, तिचे फोटोज करणं, तिचे व्हिडिओज करणं, तिचे छोट्या छोट्या मुवमेंट्स कॅप्चर करणं, हे मला लहानपणापासूनच तिच्या खूप आवडायचं. तर त्यामुळे ते सुद्धा मला असे वेगळे एफर्ट्स कधी घ्यावे लागत नाहीत. मी हे इथलं लाईफस्टाईल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा व्हिडिओ थ्रू प्रयत्न करत असते. तर असे हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करत राहा, सबस्क्राईब करा नवीन असाल चॅनलला तर, फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करू शकता जेणेकरून ते सुद्धा पुढे जाऊन आपले vlogs बघू शकतात. तर असेच व्हिडिओज बघत राहा. I hope की माझ्याविषयी जे जे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ती ती माहिती मी माझ्या परीने आजच्या व्लॉगमध्ये सांगितली आहे. व्लॉग आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमचे अजूनही काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. मी माझ्या परीने त्याचे उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.